मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News 14मध्ये आपलं मनापासून स्वागत. नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक संपन्न झाली. सन्मान टीमने या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय कर्तव्य म्हणून या राष्ट्रीय उपक्रमामध्ये पुढाकार घेतला. जो कोणी मतदार मतदान करेल त्याचे छायाचित्र आम्ही सन्मान न्यूज 14च्या माध्यमातून प्रसिद्ध करत आहोत. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.